नमस्कार मी आता आहे खेळ दापोली रस्त्यावरती हा प्रमुख राज्यमार्ग आहे मला वाटतं जवळजवळ शंभर कोटी रुपये याच्यावरती मंजूर झालेले आहेत राज्य सरकारकडून आणि याचा कॉन्ट्रॅक्टर आहे एस एम सी कॉन्ट्रॅक्ट कन्स्ट्रक्शन महाड आज आपण परिस्थिती बघत असाल अवकाळी पावसामध्ये ही हा रस्ता बंद आहे आज आमचा हा हमर रस्ता बंद आहे रेस्त्या बंद आहेत आमच्या इथे मोठी मोठी दोन दोन चार गावं आहेत यांची दळणवळणाची साधनं कमी आहेत बंद झालेली आहे आज अवकाळी पाऊस सुरू झाल्यानंतर थांबाचे लक्षण नाहीत आणि आपला मान्सून देखील सुरू होत आहे पावसाळा देखील सुरू होत आहे त्यामुळे हा रस्ता मला वाटतं सहा महिने बंद होणार आहे याला सर्वस्वी जबाबदारी एसएमसी कन्स्ट्रक्शन आणि इथले पीडब्ल्यूडीचं जे खातं आहे जठार मॅडम यांचा खलिगर्जी पण याला कारणीभूत आहे या जठार मॅडमनी आमच्या कोकण रेल्वेचं स्टेशनाची वाट लावली हे दापोली रस्त्याची वाट लावली आणि ह्या सगळ्या इथल्या सगळ्याच विकास कामांनी वाट लावलेली आहे तर माझं असं म्हणणं आहे की याला जबाबदार त्या जठार मॅडम आहेत त्यांच्यावरती कार्यवाही व्हावी त्यांना सस्पेंड करावं सक्तीच्या रजेवंती पाठवावं आणि अशा प्रकारची कामं बोगस कामं करणार असतील त्यांना शासन घडावं या एसएमसी कन्स्ट्रक्शनचं काम, काम देखील बोगस आहे आपण कॉन्क्रीट बघाल यावरती केलेले स्लॅब पगार हे सर्व दोघच आहेत तर याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे अन्यथा मी या कॉन्ट्रॅक्टरला आणि या सगळ्या अधिकाऱ्यांना जठार मॅडम आणि सगळ्या पीडब्ल्यूडीच्या त्या रामसे सकट यांना मी स्वस्त बसू देणार नाही त्यांच्या कार्यालयात मी बसू देणार नाही हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पहिला इशारा आहे हे त्यांनी समजावं